पैठण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता गोर्डे यांच्या प्रचारार्थ गावोगावी काढण्यात येत असलेल्या प्रचार रॅली आणि सभांना प्रचंड गर्दी होतीये. शनिवारी पैठण तालुक्यातील बालानगर, टाकळी, अंबड, घेवरी, विहा, मांडवा, आवडे, उच्चेगाव, तुळजापूर, नवगाव आदी गावांना उमेदवार दत्ता गोर्डे यांनी प्रचार रॅलीच्या माध्यमातून मशाल चिन्हावर मतदारांनी मतदान करावे असे आवाहन केले.
या सभेत गोर्डे यांनी माजी मंत्री तथा खासदार संदीपान भुमरे यांच्या विरोधात जोरदार टीका केली. भुमरेंना तीस वर्षात पैठण तालुक्याचा विकास करता आला नाही. या निवडणुकीत मतदारांनी मला संधी द्यावी, संपूर्ण तालुक्याचा विकास करून दाखवेल असा विश्वास यावेळी आघाडीचे उमेदवार दत्ता गोर्डे यांनी मतदारांना दिला. या दोन्ही सभांना मतदारांनी प्रचंड गर्दी केली होती. या प्रसंगी डॉक्टर सुनील शिंदे, विनोद तांबे, संजय वाकचौरे, प्रल्हाद आवटे, बद्रीनारायण भुमरे, सोमनाथ जाधव, सुरेश दुबाले, रोब पटेल, डॉक्टर गुलदास पठाण, जीवन चौधरी, दिगंबर चौधरी, निसार पठाण, डॉक्टर सुरेश चौधरी, ज्ञानेश्वर चौधरी, आप्पासाहेब गाडे, लक्ष्मण गवळी यांची प्रमुख उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.